नमस्कार. जानकीने सोनाराकडे जाऊन ऋषिकेशने गहाण ठेवलेला कडा ऐश्वर्याच्या नाकावर टिचून सारंगने जानकीजवळ दिलेला असतो. जानकी रस्त्याने चालत असते आणि ती म्हणत असते, ऋषिकेश आज तुमच्या वाढदिवसाचं हे गिफ्ट, कारण मला पूर्णपणे माहिती आहे तुमच्या आईची शेवटची आठवण ही आहे आणि ऋषिकेश आज तुम्ही खूपच खुश व्हाल. आणि जानकी रस्त्याने जात असताना त्या कड्याकडे बघत असते. त्या कड्याकडे बघत असताना तिची नजर त्या पासवर्डकडे पडते. जेव्हा ते चार अंक तिला दिसतात तेव्हा ती म्हणत असते, या चार अंकांचा नक्की संबंध काय? आणि तिला तेवढ्यात आठवतं की नाना आपल्याला काहीतरी कागदावरती गोल गोल असं करून काढून दाखवत होते. आता गोल म्हणजे नक्कीच हा कडा, म्हणजे माझ्या घरात अशी कोणती तरी वस्तू आहे ज्याचा पासवर्ड या कड्यावरती आहे. आता कोणती वस्तू? तेवढ्यात तिला आठवतं की सौमित्र भाऊजी आणि अवंतिका यांच्या मार्फत नानांनी आपल्या घरात देव्हारा पाठवलाय, म्हणजे देव्हाऱ्यातच अशी कोणती तरी गोष्ट आहे जी नाना मला सांगण्याचा प्रयत्न करतायत, पण मी मात्र ती समजू शकले नाही. पण लवकरात लवकर मला ती गोष्ट शोधली पाहिजे. आणि जानकी लगेच तडक घराकडे जाते. घरात गेल्यानंतर ती देव्हाऱ्याजवळ जाते आणि देव्हाऱ्याचा कोपरा आणि कोपरा ती शोधत असते. जेव्हा कोपरा आणि कोपरा शोधत असताना जानकीचा पदर एका चुकेला अडकतो, तेव्हा मात्र जानकी त्या चुकेतून तो पदर सोडवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात तिची नजर त्या तेवढ्यात जानकीची नजर त्या गुप्तहेर कप्प्याकडे जाते आणि जेव्हा ती गुप्तहेर कप्पा बघते तेव्हा मात्र तिला धक्काच बसतो. जानकी म्हणते, इतके दिवस ही गोष्ट आमच्याच घरात होती पण मला मात्र ती समजली नव्हती, पण आता मात्र मला ती गोष्ट कळले आणि लवकरात लवकर त्या गोष्टीबद्दल मला नीट समजून घ्यायला पाहिजे. आणि ती लगेच त्या कड्यावरचा पासवर्ड त्या गुप्तहेर कप्प्या कप्प्यामध्ये टाकते आणि जेव्हा टाकल्यानंतर तो दरवाजा उघडतो तेव्हा त्याच-, त्याच्यामध्ये असलेले पेपर जानकीचं लक्ष वेधून घेतात. जानकी लगेच ते पेपर हातात घेते आणि त्या पेपरवरची माहिती, त्याच्यामध्ये जे जे लिहिलेलं असतं ते वाचून तिला खूप मोठा धक्का बसतो. जानकी मोठ्याने बोलते, ऋषिकेश आपले कपडे भरायला घ्या, आपल्याला कुठेतरी जायचं आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, काय बोलतेस तू, मला तर तुझं बोलणंच समजत, अगं तू असा कसा काय विचार करू शकतेस, आपण कपडे भरून नक्की जायचं तरी कुठे आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुम्ही फक्त चला, मी तुम्हाला सांगितलं ना तुम्ही माझ्यासोबत यायचं. ऋषिकेश तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा ऋषिकेश बोलतो, आहे ना, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू म्हणशील तिथे मी यायला तयार आहे. इकडे ऐश्वर्यावरती सारंग खूपच चिडलेला असतो. तो ऐश्वर्याला म्हणत असतो, ऐश्वर्या मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्ही जानकी वहिनीशी सोनाऱ्याच्या समोर जे काही वागलात, आपल्या घरातल्या गोष्टी तुम्ही चव्हाट्यावरती आणल्यात, त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्या चांगली चकित पडलेली असते. त्यावेळेला सुमित्रा बोलते, सारंग अरे काय चाललंय काय? अरे तू असं का वागतोयस तिच्याशी सारंग? अरे जरा विचार करून वागत जा की. सारंग मला तुझी ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच विचार करत असतो. तेवढ्यात जानकी बॅग घेऊन घरामध्ये शिरलेली असते. तेव्हा ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, जानकी तू इथे कशी काय? आणि तू बॅग घेऊन का आलेस? आत्ताच्या आत्ता चालती पड. आणि तिच्या हाताला धरून ती बाहेर काढणार तेवढ्या जानकी ऐश्वर्याला जोरात ढकलून देते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मी या घरातून कुठेही बाहेर जाणार नाही. ऐश्वर्या मी या घरातच राहणार. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, तू आणि या घरात, तू या घरात राहू शकत नाही जानकी, कारण इथे तुझी काहीच गरज नाही. तू आताच्या आता इथून चालती पड जानकी, मला तुझी गरज वाटत नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, अच्छा म्हणजे मी इथं राहायचं नाही तर? आणि जानकी ऐश्वर्याचा हात धरते आणि ऐश्वर्याला फरफटत बाहेर काढते आणि जोरात ढकलून देते. तेव्हा ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, तू मला घराबाहेर काढतेस, मला तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी हे घर माझ्या नावावरती आहे, त्यामुळे माझ्या घरात माझ्या बायकोला बाहेर काढायची तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा जानकी बोलते, सारंग भाऊजी पाहिजे तर मी तुम्हाला सुद्धा घराबाहेर काढू शकते, पण काय करणार, नाईलाज आहे माझा की मी तुम्हाला घराबाहेर काढू शकत नाही. खरं सांगायचं तर हे घर तुमचं नाही किंवा या ऐश्वर्याचं सुद्धा नाही. हे घर जर का कोणाचं असेल तर ते माझं आणि ऋषिकेशचं आहे. आणि कालांतराने जी कंपनी तुमच्या नावावरती आहे ना, ती सुद्धा आमच्याच नावावरती आहे, तुमच्या नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का ऐश्वर्याला बसलेला असतो आणि ऐश्वर्या बोलते, जानकी तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा सारंग बोलतो, जानकी वहिनी उगाचच काही बोलू नको. नानांनी स्वतः त्यांच्या मृत्यूपत्रात हे घर आणि कंपनी माझ्या नावावरती केले. तेवढ्यात तिथे ऋषिकेश आणि ओवी आलेले असतात. त्यांना बघून सुमित्रा लगेच ओवीजवळ जाते. तेवढ्यात मात्र जानकी बोलते, नाही ते मृत्यूपत्र होतं ना ते तुमच्या बायकोनी बदललेलं होतं, पण खरं मृत्यूपत्र जर का बघायचं असेल तर हे घ्या. आणि तिथे सौमित्र सुद्धा असतो.
तिने स्वतः ते मृत्यूपत्र सारंगच्या हातात दिलेलं असतं. ते मृत्यूपत्र वाचून सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा सौमित्र ते मृत्यूपत्र वाचतो आणि तो म्हणतो, सारंगच्या नावावरती शेती तर ऋषिकेश दादाच्या नावावरती हे घर आणि कंपनी असं केलेलं आहे. त्यामुळे या घराशी ऐश्वर्याचा काहीही संबंध नाही. या घरातून जानकी वहिनी किंवा ऋषिकेश दादाला ऐश्वर्या घराबाहेर काढू शकत नाही. आणि राहिलाच प्रश्न पुढचा, तर एकच गोष्ट सांगतो, ती म्हणजे काही झालं तरी या घरात ऐश्वर्या आणि जानकी वहिनी या दोघींपैकी जर का कोणाचा अधिकार असेल तर तो फक्त जानकी वहिनीचा. आणि आई, ही सगळी प्रॉपर्टी जानकी वहिनीची आहे. त्यामुळे आता काही झालं तरी लवकरात लवकर सत्य बाहेर तर आलंय. आता राहिला प्रश्न नानांचा, तर नानांना कुणी ढकललं हे तर नाना स्वतः सांगतील. तेव्हा मात्र जानकी सुमित्राला म्हणते, आई बघितलं, नानांनी जर का मृत्यूपत्रात हे सर्व ऋषिकेशच्या नावावरती केलंय तर इथे प्रश्नच कुठे येतोय. तेव्हा मात्र चांगली सुमित्रा गप्प बसलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, हे घर हे घर माझं आहे आणि या घरात जानकी आत शिरण्याचा प्रयत्न करतीये. तेव्हा सुमित्रा मोठ्याने बोलते, बस झाला ऐश्वर्या, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. ऐश्वर्या, तू जे काही करतेस ते चुकीचं करतेस आणि मला तुझ्या बाबतीत बोलायचंच नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, तुझे दिवस भरले आणि तू इथना निघायचं. मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही ऐश्वर्या, ताबडतोब इथना निघ आणि परत तुझं तोंड दाखवू सुद्धा नकोस. आणि जर का मला तोंड दाखवायचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या गप्प बसते. जानकीने ऋषिकेशला घरात घेतलेलं असतं. त्यावेळेला सारंग ऋषिकेशच्या जवळ जाणार, तेवढ्यात ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी चल लवकर आतमध्ये. आणि जानकी आत गेलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी ऐश्वर्या कायमची रणदिव्यांच्या घराच्या बाहेर जाईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.